Good evening guys. आज आहे 9 मेची तारीख. 2-3 दिवसापासून मी ना शॉर्ट्स बनवलं आहे ना व्लॉग बनवला आहे, कारण जे सुरू आहे भारतात सध्याची कंडिशन त्याच्यामुळे डोकं थोडंसं डिस्टर्ब झालं होतं माझं. ऑब्व्हियसली माझ्या डिस्टर्ब होण्याने काही होणार नाही आहे, पण स्टील ते न्यूज बघून बघून ना काहीच इच्छा नव्हती होत करायची. I am proud of my Indian Army and जे डिसिजन घेतले आहे की आपण सडेतोड उत्तर द्यायचं वगैरे, पण तरी भीती वाटते की याचे कॉन्सिक्वेन्सेस तर आपल्याला असं तर नाही ना की सगळं छान छानच आहे, आपण फक्त बदलाच घेऊ, त्याच्या बदल्यात काहीतरी कॉस्ट तर चुकवावी लागू शकते, जीवितहानी होऊ शकते. देव करो नाही हो, पण ते सोडायचं आहे मला, मला नाही त्याच्यावर विचार करायचा आहे. तो विचार करून करून माझं डोकं पागल झालं, त्याच्यामुळे मी आज फायनली ठरवलं मी त्याच्यावर विचार करणार नाही आहे. आपण फक्त प्रे करायचं आपल्या गव्हर्नमेंटला, आपल्या इंडियन आर्मीला सपोर्ट करायचा, that's it. त्याच्या व्यतिरिक्त आपण काहीच करू शकत नाही. हे सगळं आता बाजूला टाकूया. आपण नॉर्मल लाईफ जगावं यासाठी आपले सैनिक तिथे आहेत बॉर्डरवर आपली काळजी घ्यायला. तर मी आजपासून रेग्युलर रुटीन सुरू करते आणि आपलं आज ब्लॉग बनवत आहे मी. तर आता काय दिवस तर <laughs> गेलेला आहे, काही शूट करू. तर मी ठरवलं नेहमीप्रमाणे जसं मी शॉर्ट्स कुकिंगचे बनवत असते, तर आज मी ठरवलं की वातावरण थोडंसं असं आभाळाचं आहे, ऊन वगैरे नाही आहे, तर कांदा भजी बनवते, मटकीची भेळ बनवते आणि पावट्याची भाजी. ते वाळलेले पावटा असतात ना, गरम आहे, आताच कुकर काढलेला आहे. हे बघा, हा शिजवून घेतलेला आहे कुकरमध्ये वरण भातासोबत. आता आपण याला साधीशी फोडणी देऊ, याची आमटी करू. 2-3 पोळ्या टाकून ठेवते नवऱ्यासाठी. आणि मी तर काय भेळ आणि भजी खाऊनच आणि वरण भात खाऊनच मस्त. एवढं सगळं याच्यासाठी करते कारण मी चालली आहे गावाला, उद्या माझी ट्रेन आहे रात्री. तर म्हटलं ठीक आहे, डिनर एन्जॉय करू नवऱ्यासोबत. मग म्हणजे 15 दिवस तिकडे राहील तर मग वेळ नाही मिळणार. तर चला आपलं रुटीन जगूया, ब्लॉगची सुरुवात करूया चांगल्या मूडनी. चला, आधी सिम्पल आमटी करणार आहे, काहीच नाही त्याच्यात एक्स्ट्राचं. कांदा, टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट, that's it. जास्त न्यूज बघू नका, डोक्यावर परिणाम होतो. कंटिन्यू त्यातच राहतो आपण, तोच विचार करत बसतो, आता असं झालं, आता तसं झालं. ते टाळू नाही शकत ना आपण विचार करून. आपलं कशाला डोकं खराब करायचं, कशाला मेंटल स्ट्रेस घ्यायचा उगाच. ओव्हर थिंकर्स लोकांचा ना खूपच प्रॉब्लेम असतो, कुठलीही छोटीशी गोष्ट घ्यायची आणि त्याच्यावर विचार करत बसायचा. मी पण त्यातलीच आहे.
असो, उद्या मी चालली आहे गावाला. सगळ्यांची भेट घेईल. एक लग्न आहे, ते अटेंड करेल. माझं मूड फ्रेश होईल. तोपर्यंत प्रे करते की सगळं सॉर्ट आउट होऊन जावं देवा. त्या मूर्ख पाकिस्तानाला अक्कल दे देवा, सरेंडर कर म्हणावं. हा मूर्खपणा आहे. बर्बादी होने तक लढते रहेंगे, हा मूर्खपणा आहे. तुमच्यात कुवत नाही आहे ना, तुमची ताकद पुरणार आहे त्याच्यात. तर बेटर आहे सरेंडर करा. आम्ही जसं सांगतो तसं ऐका. तर प्रोसेस चालू होता विचार करायचा, त्याच्यातूनच मला एक रेफरन्स सापडला की पाकिस्तान is like Shishupal आणि आपण आपला भारत म्हणजे कृष्णा. जेव्हा मी हा खूप विचार करत होती, ओव्हर थिंकिंग, ते त्यातच मला असा रेफरन्स असा स्ट्राईक झाला, तो तुमच्याशी शेअर करते मी, इंडिया पाकिस्तानशी related. Pakistan is like a Shishupal आणि India is like a Krishna. तर हे तर आधीपासूनच ठरलं होतं की कृष्णाच्या हातूनच शिशुपालचा वध होणार आहे. हां, शिशुपालची जी आई आहे ती कृष्णाची आत्या लागत होती. तर तिने म्हटलं की हा तुझा आत्ते भाऊ आहे, तू असं त्याला नाही मारू शकत. तर कृष्ण म्हणाला, बघा जे व्हायचं ते तर होणारच आहे, माझा भाऊ असो काही असो. तसंच पाकिस्तान आपल्या अंगाचाच हिस्सा आहे, आपण काढून दिला वेगळा. तर कृष्ण म्हणाले, ठीक आहे आत्या, तुझ्यासाठी हा माझा भाऊ आहे म्हणून मी याचे 100 गुन्हे माफ करतो. जसा यानं 100वा गुन्हा केला, मी माझा सुदर्शन चक्र याच्यावर सोडणार म्हणजे सोडणार. तसंच झालं आहे पाकिस्तानचं. झालं आहे, त्याचे पापाचा घडा भरलेला आहे. 1947पासून वेगळा झाला, त्यापासून तो कांडवर कांड करतोय. सब कुरापती करणं, त्रास देणं, सिव्हिलियन्सवर अटॅक करणं, टेररिस्टला पोसणं, लिटरली त्यांना सगळं प्रोव्हाइड करणं, खूप झालं आहे करून. आता सुदर्शन चक्र काढायची वेळ आलेली आहे. चला, कापाकुपी झाली आहे. मी पण वॉर मोडमध्ये आलेली आहे. काट डाला मैंने सबको. आता काय फोडणी. अरे ह्या भांड्यांमुळे खूप वैताग आला यार मला. किती वेळ भांडे घासावे लागतात दिवसातून 4 वेळा. आता फक्त चहा केला मी, तर 2 ताट मॅगी केली, तर 2 ताट आणि ते बेसिनमध्ये पडून जातं ना, मला बिलकुल नाही आवडत बेसिनमध्ये काय पडलेलं असतं, मी सतत घासतच राहते भांडे. खूप वैताग आला भांडे घासून यार, सिरियसली. धोते जाओ धोते जाओ धो. माझा हेल्पर झोपून आहे, नाही तर त्यांनी मला आता लसण बारीक करून दिला असता. बऱ्यापैकी कुटतो तो. गॅसच्या ओट्यावर डायरेक्ट कुटलं ना तर कडकड कडकड आवाज येतो. मग हे असं वापरायचं. कापड ठेवला की जास्त आवाज नाही होत खलबत्त्याचा. पेस्ट वेस्ट नाही करून ठेवत मी. वाटल्यास पाकळ्या दिसून ठेवलेल्या आहे डब्बावर, पण त्याची पेस्ट करून ठेवलं ना त्याला वास लागतो, तुमची छान टेस्ट नाही येत. म्हणून आपलं असं वेळेवर हे डबडं घेतलं आहे मी डीमार्टमधून तेलासाठी. अर्धा लिटरच तेल मावते त्याच्यात, आठवड्याभरात संपून जाते त्यातलं तेल. माझी कॅनच पुरी आहे, कॅपॅसिटी चांगली आहे. 10 वेळा ते काढघाल काढघाल काढघाल. शोपीसच असतं आहे सगळं आजकालचं सामान, नाही दिसायला छान वाटते किचनमध्ये ठेवायला वगैरे, वापरायला असं काही नाही, चांगलं आहे. पण सपोज तेच असलं घरी म्हणजे मला मग 2 घ्यावं लागेल, कारण त्यात अर्धा लिटरच्या ह्याच्यात अर्धा लिटरच्यावर तेल नाही मावत आणि आपण पॅकेट आणतो 1 लिटरवाले, तर मग त्यात अर्धा लिटर टाकायचं आणि अर्धं काय बांधून ठेवायचं का? मोठं स्टोरेज लागेल ना. मग काय आधी कॅनमध्ये काढा, मग त्यातून ट्रान्सफर करा. एक तर त्याला सोबती आणावं लागेल, नाहीतर माझी can best आहे स्टीलची. आता फक्त डुग्गा उठाव नाही म्हणजे झालं. कधी कधी एवढं बोर होतं घरी, मोबाईल पण बघून बघून किती बघणार आहे. TV तर आणलाच नाही आहे डुग्ग्यामुळे, आहे एक्स्ट्रा TV घरी पडून, पण शिफ्ट झालं तेव्हा आणला नव्हता. म्हटलं आपण कार्टून लावू याला उगाच सवय वगैरे. पण हा एवढा हुशार आहे, आपण जेव्हा मोबाईल बघतो तेव्हा हा मोबाईल बघायला लागतो. सांगा आता काय करायचं? <laughs> काहीच बरोबर नाही, मोबाईल ना TV काहीच नाही. तरी आणावंच लागेल TV आता नेक्स्ट टाईम गेलो की, कारण भयंकर बोर होतो आणि दिवसभर कोणाला कॉल लावणार आहे आपण? सगळे आपापल्या कामात बिझी असतात. मम्मी पप्पाशी काय बोलणार आहे, त्यांना तर नातवालाच बघायचं असतं, आई बाबांना पण नातवालाच बघायचं असतं. <laughs> माझ्याशी बोलायला म्हणजे काय टॉपिकच नसतो पॅरेंट्समध्ये आणि आपल्यात बोलायला असं जास्त. काय भारत पाकिस्तानवर चर्चा करणार आहे का? ऑलरेडी त्याने डोक्याचा भुगा झाला माझ्या. एक शॉर्ट बनवला होता मी, सकाळी भाजी करून दिली अभिला खसखसची, मस्त असा सेटअप लावला, इथे कढई ठेवली आणि आपला ट्रायपॉड ठेवून दिला मोबाईल लावून. <laughs> थोडं थोडं रेकॉर्ड केलं आणि जे फोडणी आहे मेन तीच रेकॉर्ड नाही केली आहे भाजी शिजतपर्यंत. ती डायरेक्ट प्रिपरेशन आहे आणि डायरेक्ट फायनल आउटपुटमधलं काहीच नाही. म्हटलं काय अपलोड करू, एवढं नुकसान झालं आहे, कामात लक्ष नाही लागलं माझ्या या ओव्हर थिंकिंगमुळे. बाकी काही कोणाची चूक नाही याच्यात, माझीच चूक आहे. पावटा is ready. आमच्याकडे पावटा नाही बोलत त्याला, पुण्यात म्हणतात, आमच्याकडे पोपट म्हणतात, पोपटाची भाजी. प्रत्येक भाजीत सवय लागली आहे मला आमचूर पावडर आणि साखर टाकायची.
कणिक भिजवत आहे, काहीच नाही. ऐसा नहीं हुआ तो कैसा जमेगा? मैं जी नहीं सकती ऐसा. गोंधळ घातल्याशिवाय मी नाही राहू शकत. काही ना काही सांडण, उपट कामं. हा, पावट्याची भाजी झाली आहे रेडी, मस्त. Not so dry, not so runny, perfect. आता करू आपण कांद्याची भजी आणि डुगू महाराज उठलेले आहेत. आधी कढई घासते, मग कांदा भजी करते. दोनच कढई आहे ना, दिवसभरात त्याच वापरल्या जाते तीन टाईमच्या स्वयंपाकासाठी. सकाळचा नाश्ता, भाजी, सायंकाळची भाजी. आणि मी भगुनं स्लॅश गंज स्लॅश पातेलं याच्यात भाजी नाही करत, मला कढईच पाहिजे. त्याच्यामुळे मला हाच प्रॉब्लेम होतो, मग मला 10 वेळा घासत बसावे लागते. ठीक आहे, जाऊ दे आता. थोडंसं मोहन टाकायचं, गरम तेल. Ready, ready, ready. Kanda bhaji is ready. भेळचं material is ready. Ready to make packets होते गणेश भेळचे हे. आणि मटकी ठेवली आहे उकळायला.
दे.
ये डाला कांदा. बॉईल मटकी. बाळा, थोडीशी थंडी होऊ द्यायला लागते आहे. इमली चटणी पूर्ण टाकू का?
हो, टाक.
पचपच होईल ना भेळ.
मग थोडीशी टाक.
ग्रीन तर दिसतच नाही चटणी.
कमी टाक, कमी टाक, ठेचा असेल तर.
गिरा दित्ता, गिरा दित्ता. या व्लॉगसाठी एवढंच. आता आम्ही करू डिनर आणि भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बघण्यासाठी thank you. असंच बघत राहा, असंच सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय आणि काळजी घ्या स्वतःची.